बातमी दादरमधून. दादरमधील स्टार मॉलला आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. दादरमध्ये स्टार मॉलला आग लागलेली आहे. ही आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. मॉलमधील मॅकडॉनल्डमध्ये ही आग लागल्याची माहिती समोर येते आहे. नेमकी का आग लागलेली आहे याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या मॉलमध्ये आग लागलेली आहे आणि स्टार मॉलमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा आहेत. मुंबईमध्ये हा प्रकार घडलाय. मुंबईतील दादरमधील स्टार मॉलला आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. मॅकडॉनल्डमध्ये आग लागल्याची माहिती समोर येते आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मॉलमधील मॅकडॉनल्डमध्ये आग लागलेली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान मॉलमधील सर्व नागरिकांना बाहेर सुद्धा काढलेले आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जय पवार आपल्या सोबत जोडलेले आहेत. जय,
जगदीश, आपण पाहतोय की तीन वाजून बत्तीस मिनिटांनी खरं तर ही संपूर्ण घटना जी आहे ती घडली.
हम्म
दादरचं स्टार मॉल हा परिसर आहे आणि या स्टार मॉलच्या आतमध्ये एक मॅकडॉनल्ड्सचं दुकान आहे. जे मॅकडॉनल्ड्स खरं तर आपण जर पाहिलं तर खाण्या खाण्यासाठी तिकडे लोक जात असतात. मात्र आपण जर पाहिलं तर याच मॅकडॉनल्ड्समध्ये खरं तर काही तांत्रिक कारणामुळे जे ते आग लागल्याची घटना जी आहे ती घडली. ही सर्व माहिती जी आहे ती अग्निशमन दलाला मिळाली. यानंतरच आपण जर पाहिलं अग्निशमन दलाचे जवान असतील किंवा मुंबई पोलीस तात्काळ घटनास्थळी जे आहे ते पोहोचले आहेत. आपण जर पाहिलं तर आतापर्यंत अग्निशमन दलाच्या एकूण सहा गाड्या ज्या आहेत ते या घटनास्थळी पोहोचल्या आहेत आणि संपूर्ण आग विझवण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि यामध्ये कोणालाही आतापर्यंत इजा झाली नाही किंवा कुठलीही जीवितहानी जी आहे ते झालेली नाही आहे. मात्र आता आग जी आहे ते मोठ्या प्रमाणात लागले, त्याचा धूर जे देखील आपण त्या ठिकाणी पाहू शकता. मोठ्या प्रमाणात धूर सुद्धा त्या आगीमुळे झाल्याचं पाहायला मिळते. आतमध्ये ज्वलित पदार्थ जे आहे ते या ठिकाणी होते, त्यामुळे खरं तर आग लागलीची माहिती जी आहे ते मिळते. मात्र आता अग्निशमन दलाकडनं जे आहे ते या सर्व आगीवरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू असल्याचं आपल्याला सध्या तरी पाहायला मिळतोय.
ठीक आहे, धन्यवाद जय दिलेल्या माहितीबद्दल. तर मुंबई पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.